महामहिम राज्यपाल, राजस्थान प्रदेश, तुम्हाला सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय हरिभाऊजी बागडे नाना यांचं या ठिकाणी आगमन आहे.
चला बरोबर पुढे चला, चला पुढे.
घाट झाला ना तयार.
चला बाकी मागे वा बरं. बाकी थांबा इकडं. बाकी थांबून घ्या बरं. बाकी थांबून घ्या.
यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते माननीय नामदार श्री अंबादासजी दानवे साहेब या परिसरात मान्यवर या ठिकाणी आहेत.
चला चला.
सर्वांना विनंती आहे, कृपया आपण स्थानबद्ध व्हावं. सुरक्षेची कारणं आपण लक्षात घ्यावी आणि सुरक्षेच्या कारणावरून फक्त त्या पद्धतीने सुरक्षेच्या कारणाप्रमाणे आपण कृपया व्यासपीठावर थांबावं अशी मी विनंती करेन.
अण्णा, अशोक अण्णा, सर्वांचे शतशः धन्यवाद. आदरणीय चव्हाण साहेब तिकडनं बसले. ठीक आहे. आले. या ठिकाणी आदरणीय नानांचं स्वागत होतंय. त्यानंतर फास्ट फास्ट, थोडस लवकर लवकर. ज्यांच्या प्रयत्नातून हे सर्व पदाधिकारी, कृपया आदरणीय डॉक्टर कल्याणराव काळे साहेबांचं आपण स्वागत करावं. टाळ्या वाजल्याच पाहिजे आणखी. यानंतर मी पुन्हा विश्वस्तांना विनंती, आता स्वागत एकट्याचं करायचं का दोघांचं, त्यांचंही होणारच आहे. आणि या ठिकाणी प्रास्ताविकासाठी आमंत्रित करतो ते ॲडव्होकेट बळीरामजी शिंदे यांना, मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ छत्रपती संभाजीनगरचे बळीरामजी शिंदे कृपया यावं आणि प्रास्ताविक करावं.
सन्माननीय व्यासपीठावरील आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महामहिम राज्यपाल आदरणीय बागडे नाना, तसेच आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला उद्घाटक म्हणून लाभलेले आहे विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, तसेच आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीसाठी लाभलेले
या ठिकाणी द्यावं. शतशः धन्यवाद. हे निवेदन स्वीकारावं, कारण त्यांना आमदार महोदयांना आणि खासदार महोदयांना निवेदन द्यायचं आहे. शतशः धन्यवाद ताई.
मी आभार व्यक्त करते, कारण आपल्या या होणाऱ्या लग्नावरचा अर्धा खर्च आज या वास्तूमुळे आपला वाचलेला आहे.
त्यामुळे आपल्या भागातील शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने, सामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टीने आजचा हा लोकार्पण सोहळा आहे तो खर अतिशय महत्त्वाचा आहे. आज इथे येणारा रस्ता असेल, ही वास्तू असेल, आदरणीय नानांच्या माध्यमातून या परिसराचं एक सुशोभीकरण झालेलं आहे. आपल्याला इथे जे मंदिराच्या परिसरात
आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र तथा राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरिभाऊजी बागडे नाना, या कार्यक्रमाला ज्यांचे प्रयत्न लाभले आणि ज्यांच्या शुभ हस्ते आज आपण त्याचं उद्घाटन करतोय, ते महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादासजी दानवे. या कार्यक्रमाला नुकतंच आपल्याला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपल्या भागाचे आमदार आदरणीय सौ अनुराधाताईचव्हाण, या भागातले ज्येष्ठ नेते तसं आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक सन्माननीय दादा, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले बाजार समितीचे सभापती राधाकृष्ण पठाडे, उपसभापती मुरली अण्णा चौधरी, त्याचबरोबर शिवसेनेची मुलूक मैदानी तोफ नानाबापू पळसकर आणि आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुलजी चव्हाण साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले देवमुनेश्वरच्या परिसरातील पंचक्रोशीतील सर्व नागरिक, बंधू आणि भगिनी, देवमुनेश्वर संस्थांच्या या कामासाठी महादेव मंदिराच्या परिसरामध्ये वेगवेगळे उपक्रम हाती घेण्यात आले. ज्या सभागृहामध्ये आपण बसलो ते सभागृह पेव्हर ब्लॉक बसवण्याचं काम, किंबहुना घाटाच्या संदर्भातलं काम, असे वेगवेगळे कामं या निमित्ताने पर्यटन विभागातून मंजूर करून आणून ते करून घेण्याचा सातत्याने प्रयत्न आपल्या संस्थांच्या वतीने गावकऱ्यांनी केला.
मी त्या सर्व गावकऱ्यांचं या ठिकाणी विशेष अभिनंदन करेल, त्यांचं कौतुक करेल की एखाद्याच्या घराला जाणारा रस्ता किंबहुना एखाद्याला आपल्या शेतात न्यायची वाट ती करून घेणं जरा जिकरीचं वाटतं, लवकर झाली पाहिजे असं वाटतं. पण देवाचं काम आहे, संस्थांचं काम आहे, ते सार्वजनिक काम आहे, ते होईल जेव्हा व्हायचं तेव्हा. असं न करता गावकऱ्यांनी आणि परिसरातल्या सगळ्या नागरिकांनी आपल्या संस्थांचा भरीव असा विकास करण्याचं काम या ठिकाणी केलं. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की आपण एक चांगलं काम हाती घेऊन पूर्णत्वास नेलं. आपण ज्या सभागृहात बसलो ते अतिशय देखणं सभागृह बांधायचं काम या ठिकाणी झालंय. मला असं वाटतं की त्याला एखादी लिंबू मिरची बांधावी म्हणजे दृष्ट लागणार नाही. डॉक्टर हसू लागले. लिंबू मिरची याच्यासाठी म्हटलं की आपण केलेल्या चांगल्या कामाचा निश्चितपणाने उल्लेख आपण केला पाहिजे आणि ते एक चांगलं काम या निमित्ताने झालं. अजूनही काही कामं आता निवेदन देण्यात आली, स्वयंपाकघर करा, स्वच्छतागृह करा, भक्तनिवास करा, पेवेर ब्लॉक बसवा, असे वेगवेगळे कामाची यादी पुन्हा एकदा लोकप्रतिनिधीच्या हातामध्ये देण्यात आली. निश्चितपणाने आपलं हे संस्थान तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी हे श्रद्धास्थान आहे. म्हणून आपण सगळेजण या श्रद्धास्थानाच्या कामाला हातात हात घालून पुन्हा एकत्र येऊ आणि जिथे जे काही काम विकासाचं करायचं प्रलंबित असेल ते निश्चितपणाने केलं जाईल. कारण आता या मी अंबादासरावला सांगू इच्छितो की आता या भागातल्या बऱ्याच नागरिकांनी इथं लग्न करायचं ठरवून टाकलं. मुला मुलींचे लग्न करताना कुठं करायचं तर देवमुनेश्वराच्या ठिकाणी करावं. आणि या पवित्र ठिकाणी आता आपल्या परिसरातली मंडळी आता इथं लग्नाचे कार्यक्रम चांगल्या पद्धतीने व्हायला लागले. जर आम्हाला चिकलठाण्याला जाऊन एखादी लॉन करायची असली तिला बराच खर्च येतो आणि त्या खर्चाला शेतकऱ्याला तो खर्च परवडत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये संस्थांचं एक मंगल कार्यालय, संस्थांचं एक सांस्कृतिक काम कार्यक्रम घेण्यासाठी लागणारा हॉल या ठिकाणी उभा राहिला. याचा खऱ्या अर्थाने मनस्वी आनंद मला याच्यासाठी आहे की आपल्या भागातल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्या मुलीचे लग्न इथं होणार आहे. त्या बिचाऱ्या शेतकऱ्याचे त्याच्या खिशातल्या घामाच्या पैशाचे 10 रुपये वाचतील. संस्थांना थोडं बहुत डोनेशन द्यावं लागेल किंवा एखादी पावती फाडावं लागेल, तो वेगळा भाग आहे. परंतु शहरी भागात जाऊन एखादी लॉन भाड्याने करणं आता इथून पुढच्या काळात शेतकऱ्याला परवडण्याजोगं राहिलेलं नाही. जरी चिकलठाणा ते शेकटा रोडवरच्या जमिनीची गोष्ट जरी वेगळी असली तरी आतल्या गावाची काळजी सुद्धा आपल्याला करायची गरज आहे. आणि म्हणून मी धन्यवाद देईन अंबादास दानवे आपल्याला. आणि तुमच्याकडे पाठपुरावा करताना मला अशोक शिंदेने बऱ्याचदा सांगितलं की आपण हे केलं, आता ते केलं, आता हे करायचं, आणखी ते करायचंय. निश्चितपणाने आपण सगळेजण हातात हात घालून पुढाकार घेऊन पुढच्या कार्यक्रमाला अजून एखादं काही नव्याने काम भूमिपूजनाचं करता येईल का, आणखीन एखादं नव्याने काम उद्घाटनाचं करता येईल का, ते इथून पुढच्या काळात करूया. या उद्घाटनाला मला आणि दानवे साहेबाला सांगण्यात आलं की याचं उद्घाटन करायचंय, ताई आपल्या सोबत आहे आणि आम्ही उद्घाटनाची तारीख निश्चित केली. पण मग नानाचा निरोप आला की मला त्या उद्घाटनाला यायचं. आम्हाला बरं वाटलं जरा की नानाला देवमनेश्वराला यावंसं वाटलं आणि ते कार्यक्रमाला येतो म्हणल्यावर अंबादास दानवे मला म्हणले आता ते कार्यक्रम आपल्याला पुढे ढकलावा लागेल. म्हणलं का? ते म्हणले नाना येणार आहे. म्हणलं ठीक आहे, काय अडचण नाही. मग असं करत करत ते पुढं ढकलत ढकलत आज आता हा कार्यक्रम या ठिकाणी आपण यशस्वीरित्या पार पडतोय. नानाने आज अजून एका गट्ट्यावर जाऊन कुठं पाहणी केली. मला नानाला, नाना आता आम्हाला तुम्ही राज्यपाल वाटत नाही, आमचेच राज्यपाल वाटतात इथले, राजस्थानचे लोक म्हणतात ना, घार उडे आकाशी चित्त तिचे पिलापाशी. का मी ज्या भागातून आलो त्या भागावर सुद्धा माझं लक्ष आहे आणि ते असलं पाहिजे.
आणि वडीलधाऱ्या माणसाने आशीर्वाद देत असताना राजस्थानला भले देतील, पण आधी आपल्या गावच्या माणसाला द्यावं लागेल ना, मग राजस्थानला. म्हणून मला नानाला धन्यवाद दिले पाहिजे. या तालुक्याचा नागरिक या नात्याने एक राजस्थानचे राज्यपाल आपल्या या एका छोट्या गावात, जरी तालुका त्या या तालुक्यातले नाना असले तरी इथे येऊन या कार्यक्रमाला हजेरी लावली. मला बोलता बोलता एक संचलन करता असं म्हणलं, नाना ते गुत्तेदाराचा सत्कार करून टाकू का नानाला सांगून आताच? मी म्हणलं, तुला विसरला, नाना राज्यपाल आहे, जेव्हा नाना उभे राहतील ना भाषणाला तेव्हा करू ना, उठबस का लावली अशी सारखी सारखी. सांगायचं तात्पर्य मला हे की आपल्यातला एक माणूस या राज्यातल्या नाही या देशातल्या सर्वोच्च पदावर गेला आहे आणि निश्चितपणाने आपल्याला त्याचा स्वाभिमान निश्चितपणाने असला पाहिजे. आत्ताच काल परवा नानांचा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा झाला. मी दिल्लीला अधिवेशनात असल्यामुळे मला त्या सोहळ्याला उपस्थित राहता आलं नाही, परंतु मी आपल्या सर्वांच्या वतीने नाना आम्ही आपल्याला चांगलं आरोग्य लाभावं असं अभिष्ट चिंतन या निमित्ताने करतो. आपला परवा वाढदिवसाचा किंबहुना आणि अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी पार पडला. आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला चांगलं आरोग्य लाभावं अशी प्रार्थना करतो. खरं तर आता आणखीन पुढची प्रार्थना केली असती, पण नंबर लागता लागता राहिला नाना आपला. उपराष्ट्रपती पण होणार होते तुम्ही थोड्या वेळ बोलून या, पण आपल्या राज्यातलाच माणूस झाला तो वेगळा भाग आहे. कारण मला मी दिल्लीत असताना ही चर्चा ऐकली म्हणून तुमच्या कानावर टाकतो. आता मला कळायला लागलं दिल्लीचं काय चाललं. हा, म्हणून पुढच्या शुभेच्छा ह्या आमच्या देणं नानाला योग्य नाही, कारण आम्ही वयाने लहान आहे, परंतु नानाच्या आरोग्यासाठी आपण सगळे मिळून निश्चितपणाने परमेश्वराकडे प्रार्थना करू की आपल्याला येणाऱ्या काळात चांगलं आरोग्य लाभावं, आपण आपलं आयुष्य 100 वर्ष आपण राहावं, आम्हाला तुमची 100 साजरी करता यावी, अशा पद्धतीच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा नाना मी आपल्याला देतो. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु अजून आपल्याला आपले विरोधी पक्षनेते आणि आदरणीय नाना यांचं मार्गदर्शन ऐकायचंय. आपल्या संस्थानाला एक गोष्ट जाता जाता सांगतो की येणाऱ्या काळात जी म्हणून जबाबदारी माझ्यावर आपण टाकणार असाल संस्थानाच्या कामाची, ती सगळी जबाबदारी मी पेलायला तयार आहे, एवढा शब्द करत होतो. या संस्थांचे देखरेख ज्यांच्या निगराणीखाली होते ते हरिभक्त पारायण नामदेव महाराज शास्त्री यांचं या ठिकाणी मी नमन करतो. आणि खूप महाराज मंडळी सुद्धा या ठिकाणी आपले शिंदे महाराज आहे, बरीच महाराज मंडळी होता होता राहिलेले महाराज पण बरेच आहे. परंतु या सगळ्यांचा या ठिकाणी एवढंच सांगेल की तुमचा सगळ्यांचा या संस्थानावर असा दृष्टिक्षेप असावा की या संस्थानाची उत्तरोत्तर प्रगती व्हावी. आणि मी नाना आपण सगळेजण मिळून या संस्थानाला एक काम काही करा का नका करू, पण यांचा रस्ता रुंद झाला पाहिजे अशी व्यवस्था करावी लागेल. आणि जेव्हा लग्न कार्याला आपण येतो त्यावेळेला 100% प्रत्येकाची गाडी फसल्याशिवाय राहत नाही ट्रॅफिकमध्ये. आणि म्हणून मी संस्थानाला विनंती करेन, काय कोणाला विनंती करायची आहे, चार पैसे देऊन जागा घ्यायची आहे, ते निश्चितपणाने घ्या की जेणेकरून आपल्या संस्थानाचा रस्ता, आत येणारा रस्ता याचं रुंदीकरण झालं पाहिजे. हेही या ठिकाणी मी आपल्याला नम्रतेने सांगू इच्छितो. एक पूल त्या ठिकाणी सुचवलाय आपण तिकडून येणारा, त्या पुलाचं काम सुद्धा झालं पाहिजे, ही सूचना आपल्या गावकऱ्याकडनं आली. निश्चितपणाने खूप काही काम आहे ते येणाऱ्या काळात, इथून पुढच्या काळात आम्ही सगळी व्यासपीठावरची लोकप्रतिनिधी मंडळी हातात हात घालून या संस्थानाचं काम पुढे नेऊ एवढा शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकार्पण ज्यांच्या शुभ हस्ते होत आहे ते राजस्थानचे राज्यपाल माननीय नाना, खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब, या मतदारसंघाचे आमदार अनुराधाताईचव्हाण, इथं उपस्थित व्यासपीठावरील सर्व मंडळी, राधाकृष्णजी पठाळे, मुरली अण्णा, अतुलजी चव्हाण साहेब, नाना पळसकर, नामदेव
उद्घाटन चालू आहे.
बस या असं मग आता जमलं यार तुम्हाला.
अधिकारी म्हणून तुम्ही आहात.
दलाची गाडी गेली.
कारण शेवटी आपला बहुमान, आपला मान या भागातील हे महत्वाचे संस्थान या ठिकाणी कारण त्यामुळे त्याच नाना निधी मिळाला तर ते भंजन कामापुरा, मानसुमाता गड, गिरजामाता, मैकाळगड, शिरूरचे मीनाबाई चौधरी आणि सगळ्यात महत्वाचं, सरकारने ज्यावेळेस 8 जुने मंदिर हाती घेतले तर आपलं सातारा खंडोबाचं याला सुद्धा 58 कोटी रुपये सरकारने त्यावेळेस मंजूर केले. आणि आज हे काम मोठ्या प्रमाणात चालू आहे. खरं तर या ठिकाणी त्याआधी सुद्धा अशोक शिंदे हे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करतात या भागात सातत्यानं. यांच्या प्रयत्नानं दुधाड ते वरुडी या लौकी नदीवरचे जे सिमेंट बंधारे ते सुद्धा त्यावेळेस शंकरराव गडाख मंत्री होते, यांच्या पुढाकारातून जवळपास 7 बंधारे पूर्ण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आज
डॉक्टर राधाकृष्ण. त्याच्यानंतर त्याचा एक ट्रस्ट झाला, तर डॉक्टर त्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. आणि मग हळूहळू ते वाढत गेले. काही बांधकाम आमदार निधीतूनच झालं, मंदिराचं काम झालं, पण इथे दोन छोट्या नद्याचा उगम म्हणजे एकमेकाला इथे मिळतात, संगम आहे. आणि मग खालचा पाझर तर हे तुमचा कोल्हापूर बंधारा पाहिला तर इथे एक मोठं पाणी तुंबलेलं चित्र दिसतं. आणि त्या बाजूला त्यांनी आता घाटही बांधला. त्या घाटावर बसून आपल्याला तिथे आंघोळी करता येतील इतकी व्यवस्था या ठिकाणी केली. एकूणच देशभरामध्ये मंदिराचं सुशोभीकरण, त्याचा जीर्णोद्धार आणि त्याच्या भोवतालचा परिसर हा अधिक चांगला आता होतोय. आणि महाराष्ट्र सरकारने सुद्धा त्याला वेगळ्या मार्गाने पैसे दिले. हे सुद्धा पर्यटन खात्याने ते बांधकाम करायला पैसे दिले. 19 लाख ते मंजूर झाले होते. मध्ये थोडंसं सत्तांतर झालं, त्यामुळे थोडा उशीरही लागला. सत्तांतर झाल्यानंतर मग अंबादास दानवेचं आणि कल्याणरावचं सरकार आलं.
आणि त्यामुळे ते पैसे मिळायला थोडा उशीर झाला, पण मिळाले. अंबादासने प्रयत्न केले, म्हणे देऊन टाका, कशाला ठेवता, तर ते मिळाले. पण यांच्या हातात बराच उशिरा पडले. खरं म्हणजे सरकारी काम आहे, एकदा मंजूर झालं की ते पैसे मिळतात. बजेटमध्ये एकदा तरतूद झाली की पैसे मिळत राहतात आणि वेळे कारणाने थांबवल्या पण जातात. बऱ्याच वेळेला सगळी ऍडजस्टमेंट करता करता काही खात्यातले पैसे थांबत पण असतात आणि म्हणून तसं या प्रकारचे जे आवश्यक असतात ते पैसे तर दिले जातात. पगार थांबवता येत नाही, कुठली डेव्हलपमेंट थांबवता येत नाही, पेट्रोलचा खर्च थांबवता येत नाही आणि त्यामुळे जे काही कामं लांबत.